जळगाव जामोदमध्ये जमावबंदी लागू. गणेश विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर बुलढाण्यातील जळगाव जामोद शहरात पोलिसांनी खबरदारीचा उपाय म्हणून जमावबंदी आदेश लागू केलाय. मागील वर्षी झालेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर यंदा कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी कडक बंदोबस्त ठेवण्यात आलाय. संत रूपलाल नगर ते वायली वेस्ट, ताटीपुरा, चौभारा गली, तलावपुरा, न्हावीपुरा मार्गालगतच्या परिसरात मिरवणूक संपेपर्यंत जमावबंदी राहणार आहे. ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी सांगितले की आदेशाचं उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई होईल. मात्र कर्तव्यावर असलेल्या पोलीस व अधिकाऱ्यांना यामधून वगळण्यात आलं आहे.
दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी जळगाव शहरामध्ये गणपती विसर्जन मिरवणूक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने मी जळगाव जामोद पोलीस स्टेशन ठाणेदार या वतीने सर्व जळगाव शहरातील वासियांना आवाहन करतो की मागील वर्षी गणेश विसर्जन दरम्यान झालेल्या दंगलीमुळे यावर्षी प्रशासनाने वायली वेस व तलावपुरा भागामध्ये काही भागामध्ये दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजतापासून ते गणेश विसर्जन मिरवणूक संपेपर्यंत संचारबंदी लागू केलेली आहे. मी पोलीस स्टेशनतर्फे सर्व जळगाव वासियांना आवाहन करतो की त्यांनी सहा तारखेच्या संचारबंदी आदेशाचे पालन करावे व आनंदाने गणेशोत्सव मिरवणुकीमध्ये सहभागी व्हावे व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे ही विनंती करतो. धन्यवाद.